मित्रांनो, आज स्वतःला अपडेट ठेवणे किती महत्त्वाचे आहे ते आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या काळात अपडेट राहणे आणि स्वतःला अपडेट ठेवणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही स्वतःला अपडेट ठेवले तर तुम्ही नवीन युग आणि नवीन पिढीच्या बरोबरीने पुढे जाऊ शकता. काळ कोणाचीही वाट पाहत नाही. जो अपडेट नाही तो काळापासून मागे राहतो. मित्रांनो, स्वतःला काळानुसार अपडेट करणे ही एक गरज म्हणून पाहिलं पाहिजे. तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. थोडा शेतीविषयाला बाजूला सरून एक लेख वाचण्यात आला होता, तो लेख तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून हा खास व्हिडिओ. मित्रांनो, एका साध्या उदाहरणाने माझा मुद्दा समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर तुम्हाला हे एक चित्र दिसत असेल स्क्रीनवर. हा चित्रपट आहे मुकद्दर का सिकंदर मधील एका अतिशय सुप्रसिद्ध गाण्याचा सीन आहे, सुमारे सेहेचाळीस वर्ष जुना. तर मित्रांनो, या चित्राकडे तुम्ही लक्ष द्या. यामध्ये त्या काळातील चार प्रसिद्ध व्यक्ती दिसणार आहेत. एक आहे प्रीमियर पद्मिनी, दुसरा आहे चेतक स्कूटर, तिसरा आहे अँबॅसेडर मोटरसायकल आणि अमिताभ बच्चन. आज यापैकी फक्त एकच त्याचे जुने वैभव टिकवून ठेवले आहे, बाकी जवळजवळ नाहीसे झालेले आहेत. आश्चर्य का यामध्ये, तर कारण अपडेट राहणं किती आवश्यक आहे. अन्यथा जो स्वतःला वेळेनुसार अपडेट करत नाही तो बाजूला होतो. अमिताभ यांनी वेळ समजून घेतला, स्वतःला सतत अपडेट करत राहिले, आजही ते या शर्यतीत आहेत. तर बाकीचे निर्जीव असूनही मार्केटमध्ये सुरक्षित राहू शकले नाहीत, कारण त्यांना अपडेट करण्यापासून प्रवृत्त केले होते, म्हणजेच ते अपडेटेड नव्हते असं तुम्ही म्हणू शकता. आणखी तीन कथा सांगतो. नोकियाने अँड्रॉइडला नाकारले, तोही बाजारातून उठला. याहूने गुगलला नाकारले, तोही बाजारातून उठला आहे. कोडॅक म्हणजे जो जुन्या काळातला जो कॅमेरा होता त्याने डिजिटल कॅमेरे नाकारले, तोही बाजारातून उठला आहे. ह्यातून धडा काय शिकायचा, तर जोखीम घेतली पाहिजे, बदल स्वीकारला पाहिजे. जर तुम्ही काळानुसार बदल करण्यास नकार दिला तर तुम्ही अप्रचलित व्हाल. ह्यावर समजत नाही तर तुम्हाला आणखी दोन कथा सांगतो. फेसबुकने व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम ताब्यात घेतले आणि दक्षिण पूर्व आशियामध्ये ग्रॅबने उबेरला ताब्यात घेतले. ह्याच्यातून काय धडा शिकायचा, तर इतके शक्तिशाली व्हा की तुमचे प्रतिस्पर्धी तुमचे सहयोगी बनतील आणि दुसरा मुद्दा आहे की शीर्षस्थानी जा आणि स्पर्धा दूर करा. आणि तिसरा मुद्दा आहे की नवीन कार्य करत राहिलं पाहिजे. ह्याच्यावर पण समजलं नाही तर तुम्हाला आणखी दोन कथा सांगतो की कर्नल सँडर्स यांनी वयाच्या पासष्टव्या वर्षी के एफ सीची स्थापना केली आणि जॅक मा ज्यांना के एफ सीमध्ये नोकरी मिळू शकली नाही त्यांनी अलिबाबाची स्थापना केली आणि वयाच्या पंचावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले. ह्याच्यातून काय धडा शिकवायचा? तर वय फक्त एक संख्या आहे. जे प्रयत्न करत राहतात तेच यशस्वी होतात. शेवटचे पण किमान नाही असा लास्टचा तुम्हाला मुद्दा समजेल असा. फेरारीचे संस्थापक एन्झो फेरारी यांनी अपमानित केलेल्या ट्रॅक्टर उत्पादकाला ट्रॅक्टर उत्पादकाचा बदला घेण्याचे परिणामी लॅम्बोर्गिनीची स्थापना करण्यात आली होती, हे तुम्हाला माहीत आहे का? आणि ह्याच्यातून तुम्हाला काय धडा शिकलात? तर कोणालाही कमी लेखू नका, फक्त मेहनत करत राहा, तुमची वेळ हुशारीने गुंतवा, अयशस्वी होण्यास घाबरूही नका. त्यामुळे स्वतःला अपडेट करत राहा. त्यामुळे एक आमच्या काळात म्हणणारे भिडे मास्तर आपण बनू नका. मित्रांनो, या साऱ्या व्हिडिओचा उद्देश एकच होता की स्वतःला काळानुरूप अपडेट करणं म्हणजे आज एखादी गोष्ट एखाद्या बऱ्याच व्यक्तीला, एखाद्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच व्यक्तीला जर आवडत असेल तर ती काळानुरूप ती गोष्ट त्या व्यक्तीला आवडत नसते. म्हणून जसा जसा काळ बदलत जातो तसं तसं त्या काळाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. काळाच्या विरुद्ध प्रवाहाने जर वाहत गेलात तर वेगळे बोललं जात. तर मित्रांनो, इंग्लिशमध्ये एक म्हण माझ्या एका मित्रानं सांगितली होती की गो विथ फ्लो, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वाहत जायचं तर जिंदगीमध्ये भरभराटी आहे. म्हणून मी तुला म्हणतोय की आजच्या काळाला जी गरज आहे त्याप्रमाणे वागा. जुन्या काळात असं होतं तसं होतं म्हणत बसण्यापेक्षा या आजच्या काळाला काय लागते त्यानुसार अपडेट ठेवणं किती महत्त्वाचं आहे तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल अशी आशा बाळगतो, थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.